तू तेल झटकून घे जरा हातात असं. हा हा, मस्त आहे बाई.
कळलं पाहिजे आम्ही सुपानं मांड. हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. मी उर्मिला. माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वर चरणी प्रार्थना. तर आज आहे ना सकाळी सकाळी मस्त अशी दिवसाची सुरुवात झाली आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि नवीन व्हिडिओ. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर आज तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल तर मी कुठे जाणार आहे, काय करणार आहे. तर आज मी चालले माझ्या जावेच्या घरी. तर आज आहे ना माझ्या पुतणीला जायचं आहे ना, तर त्यामुळे ना आम्ही तिथं चाललो आहे सर्व जावा. तर तिथं आहे ना मस्त असा छोटासा कार्यक्रम आहे. तर चला आमच्या तिकडं कसे कार्यक्रम साजरे करतात ते तुम्हाला मी ह्या व्हिडिओतून दाखवते.
ए बाई, चहा नाही प्यायचं आम्हाला.
अगं भेटू राहिला फुकट घ्या पिऊन. आमच्या परी काका मांडे करू राहिल्या.
तर बघा मी आली इथं जावेच्या घरी. इथं पुरणपोळ्या करायचं काम चालू आहे, म्हणजे खापरावरचे मांडे करताय. तर हे मा मांडे ना अशा हातावरती केले जातात, खूप मोठे मोठे असतात. इथं आम्ही सर्व जावा मिळून मांडे करतोय. ह्या सर्व माझ्या जावा आहे. तर मी तुम्हाला आज माझी सासरची फॅमिली दाखवते. तर इथं सर्व आम्ही जावा मिळूनच मांडे करू राहिलो, बाकीचं स्वयंपाक नंतर बनवणार आहे. तर हे बघा इथं आम्ही मांडे करायचं काम.
काय आणलं?
लय येडी का तू? पीठ मळ म्हणलं पातळ मळ म्हणे हा. पैशाला हेच एवढं आहे का रोज?
अहो, मला असं वाटलं मी खायच्या पोळ्याचं.
मी तर म्हणते हजार रुपये लाग.
तर हे बघा माझ्या शेजारी बसलेली ना ती सर्व म्हणजे लहान जाऊबाई आहे पाच नंबरची, आणि तिच्या शेजारी त्या मांडे करताय ना त्या सर्वात मोठ्या आहेत. आणि त्यांच्या शेजारी मांडे जे उलटती ना ती माझी बहीण पण आहे आणि जाऊबाई पण आहे. आणि इकडं दोघी ना ह्या पण मोठ्याल्या आहे, मनीषा अक्का आणि शीतल अक्का. मनीषा अक्का तर तुम्हाला माहितीच आहे, प्रत्येक व्हिडिओमध्ये असतातच त्या. तर इथं चालू आहे आता मांडे उलटायचं काम, काही मांडे करायचं काम, कोणी पुरण वाटतंय, कोणी मांडे करतंय, कोणी पोळ्या भाजतंय. तर सर्व काम असे वाटून दिले, सर्व मिळून आम्ही असं काम करत असतो प्रत्येक कार्यक्रमामध्ये. तर हे बघा,
ऐ, चहा ही चहा घे, थोडं कमी आहे.
सांडल खाली.
ए, थांब का, मांडी उघडे करू दे ना.
वनिता काकून भाजले म्हणा, परी काकून केले, बाकीच्या सगळ्या पोह राहिल्या कसे मांडी करू राहिल्या.
तर बघा आमच्याकडे आहे ना असा मिळून मिसळून कार्यक्रम केला जातो. सर्व भावकीचे लोक एकत्र येतात आणि प्रत्येक म्हणजे स्वयंपाक वगैरे सगळं असं मिळून मिसळून केलं जातात आणि अशी खूप मजा येते. म्हणजे प्रत्येकाच्या घरी असाच कार्यक्रम केला जातो.
मांडी चांगली गोडवाणी करा.
तर हा कार्यक्रम आहे ना तुम्हाला सांगते, डिलेवरी झाल्यानंतर मुलगी जेव्हा सासरी जाते ना त्यावेळेस हा कार्यक्रम केला जातो. तर आमच्याकडे ना याला बाळातिडा आणतात ना तो कार्यक्रम म्हणतात. तर बाळातिडा आलाय असं कार्य असा कार्यक्रम असतो. तर पुरणाच्या पोळ्या केल्या जातात ती जाण्यासाठी. तर बघा ते बाळ मस्त आजीच्या मांडीवर बघतंय.
आणि माझी पुतणीला जायचं आहे ना, तर त्याच्यासाठी हा सर्व कार्यक्रम आहे. तिची डिलिव्हरी झालेली आहे, तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलंच होतं. तर आता आहे ना तिची डिलिव्हरी झाली ना, मग तिला तिच्या सासरी जायचं आहे, तर त्यासाठी ना हा कार्यक्रम करताय. तर त्या कार्यक्रमाला आहे ना सर्व असे भावकीचे लोक म्हणजे बाया येतात, सर्व स्वयंपाक वगैरे पुरणपोळीचा करतात आणि त्यानंतर तिला असं गोडधोड खाऊ घालून तिच्याबरोबर शिदोरी देऊन आणि मग तिला तिच्या सासरी पाठवले जातं. तर अशा पद्धतीने हा कार्यक्रम होतो. तर त्या निमित्ताने ना आम्ही सर्व एकत्र आलो आहे आज, तर तिला जायचं आहे त्यासाठी, तर त्यासाठीच हा सगळा स्वयंपाक चालू आहे. तर बघा आजीच्या मांडीवर बाळ आहे, हे आमच्या आजी आणि आजी शेजारी बसलेल्या त्या आजी ना त्या दोघी जावा आहे. तर असे आमच्या इथं गप्पा टप्पा चालू होत्या आणि तळायचं पण काम चालू होतं. पुरणाच्या पोळ्या झाल्या होत्या, रशी भात पण झाला होता, सर्व झालं होतं. स्वयंपाक फक्त तळायचं बाकी होतं. पाहुणे पण आले होते, ताटं वगैरे करायची होती, पण आम्ही तळतोय, मग तिथं गप्पा पण मारतोय, दोन्ही पण कामं होत आहे. तर सर्व एकत्र खूप दिवसांनी जमा होतात, त्यामुळं सर्वांचे असं गप्पा वगैरे होत असतात. इथं आमच्या आजी आणि ही माझी पुतणी सर्वात मोठी, ती पण आलेली होती आणि ही पण पुतणीच आहे, ती सगळ्यात लहान आहे आणि किचन वाट्याजवळ उभी ती पण पुतणीच आहे. तर इथं आहे ना त्या सर्व पुतण्याच आहेत माझ्या आणि ह्या पुतणीच्या मुली आहे दोन, मोठी पुतणी ना तिच्या मुली आहे दोन छोट्या छोट्या. तर अशा पद्धतीनं सर्व जेवणं वगैरे झाले, सर्व स्वयंपाक पण झाला आणि पुतणीला पण जेव घातला. आता तिला जायचं आहे ना, तर त्यावेळेस आहे ना अशी ओटी भरायचा कार्यक्रम करत असतात. तर जेवढ्या चुलत्या असतात ना तेवढ्यांनी ओटी भरायची असती, लहान बाळाची टाळू पण भरायची असती. तर बाळाची टाळू भरली होती, तर आता तिचीच ओटी भरायचं राहिलं होतं. तर आम्ही सर्व मिळून ना तिची ओटी भरत होतो. म्हणजे ओटी कशी, जे खोबऱ्याची वाटी, पैसे किंवा गहू तांदूळ असं असतं, तर आम्ही गहू घेतले होते. असे करून आहे ना प्रत्येकीनं तिची ओटी भरली. तर ह्या पा ह्या सगळ्यात मोठ्या माझ्या जाऊबाई त्या एक नंबर ओटी भरता येत्या. तर त्या तिथं श आमच्या बाजूला बसलेल्या आहे ना त्या तिघी, तर त्या तिघी आजीबाई आहे ना आम आमच्या आजीच्या, म्हणजे त्या तिघी जणी जावा आहे.
ए भैया बाजूला आहे ना.
अर्ध्याच्या ह्याच्यात पुरे. तर बघा आता माझ्या नंतर आहे ना माझी बहीण आणि जाव पण आहे, दोन्ही पण नाते आहे आमचं, तर ती आहे.
त्याच्यानंतर ही पण माझी जाऊबाईची सरला, तर ही पण सर्वात लहान जाऊ आहे. आणि ही सगळ्यात मोठी पुतणी, तर ही म्हणजे तिचीच बहीण आहे त्या, तर त्या दोघी सख्या बहिणी, तर ती पण ओटी भरती तिची.
पाहून घ्या पुरीनो.
आणि आता ह्या दोघी मायलेकी, तर याच ह्या माझ्या मोठ्या जाऊबाई आहे ना, तर यांचीच मुलगी डिलेवरी झालेली आहे आणि तिलाच जायचं आहे आज, तर त्या दोघी मायलेकी आहे. तर चला आता ओटी भरायचा कार्यक्रम इथं संपला आहे. तर आता सर्व ओटी भरून झाली आणि आता तिला निघायची तयारी आहे. तर चला आता तिला आहे ना गाडीपर्यंत सोडवायला जाणार आहे आम्ही. तर चला.
चाल खाली चल खाली चाल.
तिला वर ते पदर घे वरून.
ठीक आहे ना.
वा बाजूला ते मा- हे घे का माग ते आवरून घे. ओके बस हो, निघा आता पटकन, लय काय झाली.
गाडी जावंच तर काढा पुढं.
हा नाही आलो नवीन आहे ते.
खोबरीची वाटी ठेवली का? ओय, ती खोबरीची वाटी ठेवली.
हॅलो.
Bye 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 bye. ए
इकडे आहे ना, पाय पाय पटकन. हा, असं आहे का? बर बर. हं. हा हा
अरे अशी काय हसू राहिली?
हा. बर.
तर चला, पूजा आहे ना तिच्या सासरी गेली आहे आता, त्यांची गाडी पण गेली आहे. आता आम्ही जेवण करायला बसलो आहे. तर आम्ही सर्व मिळून आता जेवण करतोय. तर बघा मस्त असं बेत आहे, पुरणपोळी म्हणजे मांडा आहे, रशी भात आणि खीर बनवली आहे, भजे कुरडई आहे. तर हे बघा एवढे मस्त आम्ही जेवण करतोय हे पंक्तीला. तर या तुम्ही सर्व पण जेवायला, पुरणपोळी खायला खापरावरची. तर बघा असा मेनू आहे. तर चला आता मी जेवण करून घेतो आणि परत तुमच्याशी बोलतो.
घेतलं घेतलं
तर चला आता जेवण वगैरे झाले, आता राहिले ते भांडे. तर भांडे आवरून आता घरी यायचं आहे. तर चला सर्व मिळून आहे ना मस्त असे भांडे घासून घेतोय आम्ही. तर सगळे मिळून घासणार म्हणजे घासू राहिलो इथं भांडे. तर बघा मस्त असं सावलीखाली भांडे आणले. आता हे भांडे घासून घेतो आणि मग घरी येतो. तर चला तुम्ही पण व्हिडिओ पूर्ण बघा.
चार चार जणी भांडे धुवायला आहे, चार चार जणी भांडे धुवायला आहे.
ना घरी आलो. अशा पद्धतीने आमच्याकडं कार्यक्रम असतात. तर जी बाळातीन असते ना तिचा बाळातीड आलेला असतो, तर तो कार्यक्रम होता आज. तर अशा पद्धतीने ना आम्ही साजरा केला. तर तुम्ही कशा पद्धतीने करता तेही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आता घरामध्ये बरेच असे कामं पडले, तर सर्व कामं आवरून घेते आणि परत तुमच्याशी बोलते. तर चला बरेचसे कामं आवरले, गाईचा शेणकूर वगैरे झाला म्हणजे शेण वगैरे काढून घेतलं. त्यानंतर बरेचसे कामं होते, गवत वगैरे कापायचे, सर्व कामं आवरून घेतले. त्यानंतर आता स्वयंपाक करते. तर बाबांसाठी ना पिठलं पोळी करायची होती, तर स्वयंपाक करते मी आता.
तर चला, व्हिडिओची एंडिंग पण इथंच करणार आहे. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्याकडला कार्यक्रम पण कसा वाटला तेही कमेंट करून सांगा. तर या म ह्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला माझी सासरची फॅमिली दाखवली, ती पण कशी वाटली तुम्हाला तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. स्वस्त खा आणि मस्त खा, मस्त राहा. दररोजचेच व्हिडिओ छान छान असे बघत राहा. तर धन्यवाद.